आणि Ajit पवारांचं एक महत्त्वाचं राजकीय विधान आहे, घेतलेली भूमिका बदलणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाच्या आज मुंबईत बैठक होती आणि बैठकीत Ajit पवारांनी स्पष्ट केलंय, हे मी स्टॅम्प पेपरवर देखील लिहून देतो असं म्हणत Ajit पवारांनी ठामपणे सगळ्या आपल्या आमदारांना सांगितलेलं आहे, आपण कमळावर लढणार नाही, महायुतीत आपल्याला गद्दारी किंवा मॅच फिक्सिंग करायचं नाही असं देखील Ajit Pawar आपल्या आमदारांना बोललेले आहेत. Ajit पवारांचं हे महत्त्वाचं राजकीय विधान आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाच्या बैठकीत Ajit पवारांनी ही भूमिका मांडलेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सूरज सावंत आपल्यासोबत आहेत. सूरज, हे महत्त्वाचं विधान आहे, कमळावर लढणार नाही आणि आपल्याला महायुतीत कुठलीही गद्दारी करायची नाही. आपल्या
नक्कीच आपण पाहतोय की आज सकाळपासूनच राष्ट्रवादीचे आमदार अजित हे सकाळपासूनच बैठका घेत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत आहेत आणि यावेळी संवाद साधताना जरी आम्ही कुटुंबातनं एका कार्यक्रमाला एकत्र आलो तर आम्ही कुठलंही कॉम्प्रोमाइज करत नाही आहोत हे स्पष्टपणे अजितदादा यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जी भूमिका आता आपण घेतलेली आहे त्यावरती आपण ठाम आहोत आणि तीच पुढे घेऊन जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे महायुतीत कुठेही तेढ निर्माण होईल अशा अनुषंगाने कुठेही टिप्पणी करू नका, बॅनर्स लावताना काळजी घ्या याबाबतच्या देखील सूचना केलेल्या आहेत. बूथ प्रमाणे बूथच्या संख्यावाढीबाबत देखील त्यांनी चर्चा झालेली आहे. कार्यकर्त्यांना ते आवाहन करत आहेत. त्याचबरोबर लवकरच महाराष्ट्रातील सर्व जिल्हा प्रमुखांना स्वतंत्र गाडी देण्याचं देखील ते म्हणत आहेत. त्यामुळे एकूणच राष्ट्रवादी पक्षाच्या बांधणी संदर्भात आता कुठेतरी अजितदादा हे वक्तव्य करताना पाहायला मिळत आहेत.
सूरज, Ajit पवारांनी महायुतीचा धर्म पाळण्याचं देखील सगळ्या आपल्या गटाच्या आमदारांना, नेत्यांना सांगितलं की महायुतीचा धर्म पाळा.
नक्कीच आपण पाहतोय की या एकूण बैठकीमध्ये आपल्या एकाही स्टेटमेंटमुळे महायुतीतील नेत्यांना कुठेतरी तेढ निर्माण होईल अशा बाबतची वक्तव्य करू नका, त्याबाबतचे पोस्टर्स लावू नका. निवडणुका या तोंडावर आहेत, मार्च किंवा एप्रिलमध्ये आचारसंहितेची घोषणा होऊ शकते आणि त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना या अजितदादांनी दिल्याचं पाहायला मिळत आहेत. एकूणच कार्यकर्ते, पदाधिकारी यांना बळ देण्याचं काम हे या बैठकीतनं अजितदादा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच संपूर्ण संघटना बांधणी ही 31 तारखेपर्यंत करण्याच्या सूचना या देखील अजितदादांनी दिलेल्या आहेत. बूथ वाईज जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे आकर्षित करता येईल या अनुषंगाने आपल्या ज्या एकूणच योजना आहेत त्या लोकांपर्यंत न्या आणि त्या अनुषंगाने कामाला लागण्याच्या सूचना.
नक्की नक्कीच सूरज, आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit पवारांचं हे सगळ्यांना मार्गदर्शन खूप महत्त्वाचं असणार आहे. त्या दिशेनं सगळ्यांची वाटचाल पक्षाची होणार आहे. तुम्ही.